मंडळी, बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनची काही दिवसातच सुरुवात होणार आहे, पण प्रेक्षकांना मात्र या नव्या पर्वाची खूपच उत्सुकता लागली, कारण बऱ्याच कालावधीपासून प्रेक्षक या सीझनची वाट पाहत होते. विशेष म्हणजे प्रेक्षकांना या सीझनच्या पहिल्याच प्रोमोमध्ये सरप्राईज मिळालं. या सीझनमध्ये होस्टच्या खुर्चीत चक्क रितेश देशमुख पाहायला मिळाले. तर बिग बॉस मराठीची नुकतीच पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये या नव्या कार्यक्रमाचे नवे होस्ट रितेश देशमुख आणि बिग बॉसच्या मेकर्सची टीम उपस्थित होती. यावेळी रितेश देशमुख यांना तू बिग बॉस फॉलो करतो का असे विचारण्यात आलं. यासोबतच हिंदी व मराठी बिग बॉसमधील त्याच्या आवडत्या स्पर्धकाचं नावसुद्धा विचारलं, तेव्हा रितेशने दिलेल्या उत्तराने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. दरम्यान हा स्पर्धक मराठी बिग बॉसच्या एका पर्वाचा विजेता ठरला आहे. रितेशने नाव घेतलेला स्पर्धक दुसरा तिसरा कोणी नसून bigg boss marathi विजेता शिव ठाकरे आहे. शिव ठाकरे हा bigg boss marathi season 2चा विजेता होता. तसंच तो हिंदी बिग बॉसमध्येही सहभागी झाला होता. त्यामुळे रितेशच्या आवडीच्या स्पर्धकाचं नाव ऐकून साऱ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. दरम्यान आता हे नवं पर्व येत्या 28 जुलैपासून रोज रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या नव्या पर्वामध्ये कोणकोणते स्पर्धक झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. या नव्या पर्वात वर्षा उसगावकर झळकणार असल्याच्या बातम्या सोशल मीडियाच्या मार्फत समोर येत आहे. कारण वर्षा उसगावकर यांनी नुकतेच सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेचा निरोप घेतला. तर बिग बॉसच्या या नव्या पर्वाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.